नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण तीन अनुदानित संस्थांच्या जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या तिन्ही जाहिरातींमध्ये माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारचे पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे भिवंडी विवर्स एज्युकेशन सोसायटी, भिवंडी या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेच्या समदी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भिवंडी या उर्दू माध्यमाच्या 100% अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये पूर्णवेळ शिक्षण सेवक पदावर खालील पात्रताधारक शिक्षण सेवकांची नियुक्ती करायची आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता ग्रंथालय, समदी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भिवंडी येथे अर्ज व मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी सायन्स. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरले जाणार आहे. या पदासाठी शिक्षण सेवक कालावधीचे 12,000 इतके मानधन मिळणार आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला लाईक करा. या तिन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सर्व जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. दुसरी जाहिरात बघूया. बळीराम पाटील शिक्षण प्रसारक मंडळ, मांडवी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड द्वारा संचालित 1 उत्तमराव राठोड माध्यमिक विद्यालय, कोठारी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. 2 शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, निराळा तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे खालील पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद 100% अनुदानित आहे. दुसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद 100% अनुदानित आहे. तिसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित सोबतच TET pass असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद 60% अनुदानित आहे. चौथे पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवी MSCIT, Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद 100% अनुदानित आहे. तर वरील पदासाठी माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांचे पत्र क्रमांक 658 दिनांक 30 जानेवारी 2025नुसार पद भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता संस्थेच्या कार्यालयात मांडवी बस स्थानकाजवळ शैक्षणिक व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप: नियमाप्रमाणे मानधन व वेतन देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात बघूया. पुण्यश्लोक अहिल्यादेवी क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, तांदुळवाडी, तालुका सोलापूर, कैलासवासी श्रीपतराव सोनटक्के प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, शासनमान्य अंशतः अनुदानित 40%. येथे रिक्त असलेले पद. विषय आहे इंग्रजी व इतिहास. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, संवर्ग आहे SC आणि रिक्त असलेल्या पदांची संख्या आहे 1. तर या पदासाठी पात्रताधारक उमेदवारांनी रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता मूळ व शैक्षणिक कागदपत्रांसह खालील पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे. पत्ता आहे कैलासवासी गणपतराव सोनटक्के प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.